नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणी तात्काळ पोहोचण्याचं काम करतोय आम्ही. रात्री लोहारा तालुक्यातल्या धानोरी रोडवर एक घटना घडलेली आहे आणि ही जी गाडी आहे या गाडीची तोडफोड केलेली आहे, काचा फुटलेल्या आहेत बघा, जवळ घ्या कॅमेरा. आणि याच्यामध्ये काही लोकांना मारहाण झाली. मात्र हे प्रकरण काय आहे तर हे प्रकरण आहे इथं पवनचक्कीचं काम सुरू आहे आणि हे काम सुरू असताना इथं पवनचक्कीचे पाते आहेत त्या गाडीमध्ये. इकडून दाखवा कॅमेरा आहे बघा, ही पाते आहेत. थोडं अलीकडे इकडे इकडे जावा, इकडे बघा, ही पात्यानं हे पवनचक्कीचं पात आहे आणि हे घेऊन जात असताना इथं रात्री काल घटना, रात्री म्हणजे काल घटना घडली या परिसरामध्ये आणि हे या गाडीचं नुकसान केलं, काचा फोडल्यात. गाडी नंबर आहे GJ 27 TG 0915.
Swift गाडीतून आले ते आपला अडवले गाडी आणि येऊन आता तक्रार केले, ते काय काम करू देणार नाही, पैसे पाहिजे ते पाहिजे. त्याच्यानंतर
असं बरं, हां, थोडं
हां ते काय
असं इकडे इकडे हां हां
ते काय आपला ऐकला, ते आले पिल्ले होते चौघजण ते पिल्ले.
तो हमारा टीम खड़ा था क्योंकि हम लोग जो पवन चक्की का ब्लेड है वो लेके जा रहे थे. वो टाइम पे जस्ट हम लोग रोड पे खड़े होके बात कर रहे थे तो एक स्विफ्ट गाड़ी में चार लोग आए, फिर सडन मतलब गाली वाली देना चालू किए, सब ड्रंक कंडीशन में थे. तो आके इमीडिएटली गाली दिए. फिर मेरा एक टीममेट उधर ही खड़ा था कलीग, उसको आके मारना चालू किए. तो हम लोग उसको बचाने के लिए ट्रक कोशिश किए तो फिर वो लोग पत्थर मतलब ब्लाइंडली पत्थर लेके पत्थर से हम लोग को अटैक करना चालू किए. हम लोग मतलब ऐसे कंडीशन था कि उनको रिक्वेस्ट कर रहे कि एक आदमी का उधर सर भी फूट गया था. हम लोग
वो आके सीधा मारना ही चालू किया सीधा। फिर गिरने के बाद में फिर जैसे ही ब्लीडिंग हुआ तुरंत उठ के फिर दो बंदा मेडिकल जाने लगे। फिर मेडिकल भी जाने नहीं दिया, सीधा बोल रहे कि मेडिकल भी नहीं जाना है, इधर रुको बोल के। फिर मतलब पूरा मर्डर के चक्कर में ही थे। फिर मेरा बेल्ट निकाला, बेल्ट से भी मारा है मुझे।
नहीं था किसी से कोई बात करने का या कुछ, बस वो सीधे आए गाड़ी में से चार आदमी उतर के सर वो जो डंडे थे और तलवार वलवार जो भी थी वो लेके सीधे आए और सीधे सर मारना शुरू कर दिया। सबसे पहले तो मुझे ही मारना शुरू किया था उन्होंने।
आपके साथ
सर हम फिर सीधे वहाँ से जान बचा के भगे, भगने के बाद सर सीधे थाने गए, थाने में फिर उसके बाद हमने कंप्लेंट लिखवाई है।
काहीच कारण नाही, काहीच कारण नसताना त्यांनी चावी काढायचा प्रयत्न केला.
मारहाण करत होते ते काय
मी चावी का काढू दिली नाही म्हणून मला मारले पडल्यावर. तिथं आम्ही निघायचा प्रयत्न, काही एवढं मारत होते की फुल नशेमध्ये होते दारूच्या ते.
तर अतिशय गंभीर प्रकरण आणि यावर आता पोलीस नेमकं काय करतात हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, लोहारा, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणी तात्काळ पोहोचण्याचं काम करतोय आम्ही. लोहारा तालुक्यातल्या धानोरी रोडवर एक घटना घडलेली आहे आणि ही जी गाडी आहे या गाडीची तोडफोड केलेली आहे, काचा फुटलेल्या आहेत बघा, जवळ घ्या कॅमेरा. आणि याच्यामध्ये काही लोकांना मारहाण झाली. मात्र हे प्रकरण काय आहे तर हे प्रकरण आहे इथं पवनचक्कीचं काम सुरू आहे आणि हे काम सुरू असताना इथं पवनचक्कीचे पाते आहेत त्या गाडीमध्ये. इकडून दाखवा कॅमेरा आहे बघा, हे पाते आहेत. थोडं अलीकडे इकडे इकडे जावा, इकडे बघा, हे पात्यानं हे पवनचक्कीचं पात आहे आणि हे घेऊन जात असतात. रात्री काल घटना, रात्री म्हणजे काल घटना घडली या परिसरामध्ये आणि हे या गाडीचं नुकसान केलं, काचा फोडल्यात. गाडी नंबर आहे GJ 27 TG 0915. आता प्रकरण काय आहे आणि या घटनेमध्ये ज्या लोकांना मारहाण झाली आहे ते लोक इथं आहेत आणि इकडं हे पवनचक्कीचं काम सुरू आहे. प्रकरण नेमकं काय आहे आणि कशासाठी मारहाण झाली, नेमकं काय घटना घडली? लोहारा तालुक्यातल्या धानोरी गावामध्ये हा रोड आहे, धानोरी पाटी ते धानोरी जाणारा रस्ता आहे आणि या धानोरी गावात जाणाऱ्या रस्त्यालगतच तिथंच त्यांचं हे वाहन अडवलं. आणखीन एक वाहन होतं, दोन वाहनाची तोडफोड केली अशी तक्रार सुद्धा लोहारा पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आलेली आहे. आणि हे दोघं जण होते आणि यांना त्या घटनास्थळावर दोघं जण होते. नेमकं काय प्रकरण घडलं होतं? तुमचं नाव सांगा, इकडे अलीकडे जरा. तुमचं काय नाव आहे तुमचं?
माझं नाव विशाल पंचाळ आहे. मी आता सिव्हिल इंजिनियर म्हणून काम करतोय टाटा पॉवर इंजिनियर, टाटा पॉवर में.
बरं.
काय ते 4-5 लोक स्विफ्ट गाडीतून आले, ते आपला अडवले गाडी आणि येऊन आता तक्रार केले, ते काय काम करू देणार नाही, पैसे पाहिजे ते पाहिजे. त्याच्यानंतर
असं बरं. हां, थोडं
हां ते काय
असं इकडे इकडे आले. हां हां.
ते काय आपला ऐकलं नाही, ते लई मारहाण चालू झालं त्यांच्या. सगळ्यांना ड्रायव्हरला मारले, इंजिनियर सगळ्यांच्या म्हणजे आपले सोबत जो जे जे असते दगड घेऊन आणि लाठी घेऊन तोडफोड केले. गाडी पण दिसले तुम्ही, कंपनीचे प्रॉपर्टी पण नुकसान केले ते.
कशामुळे भांडणं केले, नेमकं काय झालं होतं?
काय आपला पण माहिती नाही कशाला ते आले. पिल्ले होते चौघ जण ते पिल्ले होते, लई पिल्ले होते ते. येता आम्ही सांगितलो, बोला काय काय आहे आम्ही बोलू, ते ऐकलं नाही. ते शिवाय देते आणि ते मारून स्टार्ट केले, मारण स्टार्ट केले ते.
तुम्ही किती लोक होता तिथं? कुठल्या गाड्या होत्या नेमकं? आणखीन एक गाडी होती म्हणता ना तुमची, मग तुम्ही सोबत किती जण होते?
आमच्यासोबत आम्ही ते तिघं गाडीमध्ये होते आणि चौघं बाहेर थांबले होते आपल्या परिसरामध्ये. ते त्या मागचे ते आपलं दाखवले ना ते त्या परिसरात, तर त्या त्या परिसरात त्यांना 4 लोकांना ते हाणले ते.
कोण कोण होते ते लोक तुमचे?
त्या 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 लोकेशनमध्ये श्रीकांत कुमार होते, सुभाषिस नाईक होते, वीरेंद्र महेंद्र सिंग होते, आणखीन गौतम ते होते, ते गौतम.
तुम्ही पण होते ना तिथं?
हां, मी पण होतो मी.
तुम्हाला पण मारहाण केली?
हां, मला पण ते गाडीत घुसून मारले ते मला आणि ड्रायव्हरला. गाडीत आत येऊन मी खाली आलो नाही बाहेर.
आता किती लोक आहेत आणि दवाखान्यामध्ये किती लोक उपचार घेतात?
दवाखान्यात उपचार आता सिव्हिअर इंजुरी झालेला आहे 4 लोकांच्या, आता ते आता चाललेलं आहे.
कुठं कुठं उपचार सुरू आहे त्यांच्यावर आता?
उमरगा ओम हॉस्पिटल मल्टीस्पेशल हॉस्पिटलमध्ये आहे.
बरं बरं, त्यांचे काय नाव आहेत?
त्यांच्या ते सुब्रशिष नायक आहे, वीरेंद्र आहे, परमेश्वर आहे, आणखीन मी पण सकाळी तिथं होता. ते इथं पंचनाम्यासाठी मी तिथून आलो इथं.
तक्रार. बरं, ही घटना घडल्यानंतर काय म्हणत होते तुम्हाला मारहाण नेमकं करताना काय म्हणत होते, काय बोलत होते लोक?
काय नाही, ते तुम्हाला काम करणार देणार नाही, ते आपला काय पैसे पाहतो ते आम्ही आमच्या जागावर तुम्ही येऊन काम करता, ते आम्हाला पैसे पाहिजे ते पाहिजे असं असं ते सांगितले. आणि ते काय ऐकत नाही काय नाही. आम्ही ते म्हटलं मी आपला तर काय नाही आहे तुमच्या विचार व्यवहार आम्हाला आपल्यासोबत काही नाही आहे तुमच्या, आम्ही इथं बस आपले काम बघायला आलो. तर ते मारलं, चावी ड्रायव्हरच्या गाडीची चावी ते घेतले, त्याच्यामुळे ते ड्रायव्हर अडकलो, तर ते मारण्याचं स्टार्ट केलं.
ड्रायव्हरला पण मारहाण झाली?
ड्रायव्हरला दोघी जण आणि मला दोघी जण. मी व्हिडिओ काढला होता, ते छोट्या व्हिडिओसाठी मला पण मारले.
बरं, मग नंतर पुढे काय केलं? पोलीस ठाण्यामध्ये गेले तुम्ही?
नंतर आम्ही आमच्या साईट इन्चार्जला कॉल केले आणि ते त्यांच्यावर त्यांच्या गायडन्सवर आम्ही नंतर 0 पॉईंट घेऊन त्याच्या आयडिया घेऊन FIR दर्ज केले आम्ही. त्याच्यानंतर आपला गव्हर्मेंट हॉस्पिटल जाऊन तिथं उपचार केले, ते MLC केले. त्याच्यानंतर परत FIR आता संपूर्ण 5-6 संध्याकाळी 5 सकाळ सकाळ 5पर्यंत आम्ही तिथं पोलीस स्टेशनमध्ये होतो लोहाराच्या.
मग पोलिसांनी सहकार्य केलं का नाही तुम्हाला?
हां, खूप सहकार केले ते त्यांच्या.
बरं, मला सांगा, हे जे लोक आहेत तुम्हाला मारहाण करणारे, यांच्या शेतामध्ये काय म्हणजे त्यांची काय जमीन वगैरे पवनचक्कीच्या तुमच्या कंपनीला काय जाते का? त्यांचा काय शेतातून रस्ता जातो का, असं काय आहे का?
नाही, आपला काय नाही आहे. आपलं टाटा कंपनीच्या ते जे इंजिनियर्स आहेत ते फक्त आपलं काम बघतात, आपल्या हातात काय नाही आहे. त्याच्या ऑलरेडी वेंडरला.
नाही नाही, त्यांच्या शेतामधून काय तुमचं वाहन जातंय का किंवा तसं काय आहे का काय?
नाही नाही, तसं काही नाही.
मग काय म्हणून मारहाण केली त्या लोकांनी असं काय?
ते आपलं पण आता कळे ना, ते कशाला मारले, येऊन स्टार्ट केले मारायला.
मग तुम्ही नंतर आता पोलीस ठाणे त्यांना ताब्यात घेतले का असं काय?
पोलीस स्टेशनला.
पोलिसांनी ताब्यात घेतले का त्या लोकांना?
हां, ते रात्रीच ताब्यात घेतले त्यांना.
हो हो हो. मग आता काय मागणी आहे तुमची?
मागणी काय, ते ॲक्च्युली ह्युमन राईट्स व्हायलेशन आहे, त्याच्या पनिशमेंट पाहिजे त्यांना. आम्ही स्ट्रेंजर्स आहे, आम्ही बाहेरून आता काम करायला आले, तर आपण आपण आपलं काम करते. त्यांनी लोक आले ते माहिती नाही, तो त्याच्या तोंड मला माहिती नाही, माझ्या तोंड त्याला माहिती नाही, कशाला मारलो तो. माझ्या बॅग सगळे ह्युमिलिएट केला तो.
काय काय नुकसान झालंय तुमचं त्याच्यामध्ये?
नुकसान गाडीचे नुकसान झाले, आपला प्रायव्हेट गाडीचे पण नुकसान झाले, आपला कंपनीच्या छोटी कारचे, आपला विंड पवनचक्कीचे ते ब्लेडचे गाडी आहे, 2-3 गाडींच्या तोडफोड केले त्यांनी. आणि सिव्हिअर इंजुरीज आहे आपल्या इंजिनियर्स आपल्या कलिग्सच्या.
तर असं आहे ते.
बघूया आपण मारहाण केलेली लोक जे आहेत ना तिकडे पण जाणार आहे मी, हॉस्पिटलमध्ये, पोलिसांकडे सुद्धा जाणार आहे. नेमकं या प्रकरणामध्ये काय झालेलं आहे, खरं प्रकरण काय आहे बघूया आपण. तुम्हाला मराठी येत है?
नहीं, मराठी नहीं आता।
अच्छा, हिंदी आता है जी. आप रात में ये क्या हुआ था, जब आप कहाँ थे?
हाँ। मैं ये धानोरी जो रास्ता जाता है वहाँ पे हम लोग हमारा टीम खड़ा था, क्योंकि हम लोग जो पवनचक्की का ब्लेड है वो लेके जा रहे थे। वो टाइम पे जस्ट हम लोग रोड पे खड़े होके बात कर रहे थे, तो एक स्विफ्ट गाड़ी में चार लोग आए, फिर सडन मतलब गाली वाली देना चालू किए, सब ड्रंक कंडीशन में थे। तो आके इमिडिएटली गाली दिए, फिर मेरा एक टीममेट उधर ही खड़ा था कलीग, उसको आके मारना चालू किए, तो हम लोग उसको बचाने के लिए ट्राई कोशिश किए, तो फिर वो लोग पत्थर मतलब ब्लाइंडली पत्थर लेके पत्थर से हम लोग को अटैक करना चालू किए। हम लोग मतलब ऐसे कंडीशन था कि उनको रिक्वेस्ट कर रहे कि एक आदमी का उधर सर भी फूट गया था, हम लोग रिक्वेस्ट करके कर रहे हैं उसका सर फूट गया, हॉस्पिटल लेने दो, बट फिर भी वो लोग सुन नहीं रहे थे, कंटिन्यू मारना चालू था। मतलब ऐसे कुछ भी नहीं सुन, कुछ बात भी हमारा नहीं सुन रहे थे।
क्या बोल के मारते थे वो, क्यों मारा आपको, क्या वजह थी, कुछ बोलते थे?
उनका ऐसे ही बोलना था कि आप पवन चक्की वाले इधर क्यों आए हो, बाहर से हो, बिहारी एंड ऑल, ऐसे रेसिस्ट वर्ड भी यूज़ किया है, ए बिहारी तुम लोग इधर आके क्यों काम कर रहे हो, इस टाइप का वर्डिंग भी था उन लोगों का। और कंटिन्यूस अटैक किए। ऐसे था कि वो लोग, हम लोग भागना पड़ा वहाँ से, नहीं तो अटेम्प्ट उनका था कि इनको आज मारना ही है, मर्डर टाइप का अटेम्प्ट था। फिर हम लोग कोशिश कैसे भी उनको रिक्वेस्ट करके एक गाड़ी में वो जिसको जो सीवियरली इंजर्ड था, जिसका हेड इंजरी हुआ था, उसको हम लोग गाड़ी में लेके भी जा रहे थे, तो उसको लेने भी नहीं दे, मतलब हॉस्पिटल लेने भी नहीं दे रहे थे। बट हम लोग कैसे मतलब भाग के जाना पड़ा वहाँ से। भाग उसको एक गाड़ी उधर ही प्रेजेंट था, हम लोग जैसे वो लोग अपना व्हीकल्स को अटैक करना चालू किए, वो टाइम पे हम भाग के गाड़ी में बैठ के उधर से हॉस्पिटल चले गए।
फिर कैसा लेके गए उनको?
वो टाइम पे भी वो लोग पीछा किए हमको कि नहीं इनको जाने नहीं देना है। दूसरा आदमी भी जा रहा था हॉस्पिटल, उसको भी आके बीच रास्ते में रोके, आप लोग किधर जा रहे हो, इधर से जाने का नहीं। फिर अपना कलीग्स जो इधर थे ब्लेड गाड़ी के पास, उनका मोबाइल वोबाइल लेके मोबाइल तोड़ दिया और प्रॉपर्टी फुल डैमेज किया है बहुत सारा, एंड ह्यूमिलेट किया सबको। अभी क्या है, हम लोग बाहर से आके इधर काम कर रहे हैं और ऐसे मतलब सपोर्ट बाहर से आके काम करने वाला आदमी सबके अपना फैमिली के लिए इधर आए हैं। तो ये जो हुआ है ये मतलब हम लोग खुद अभी सबके अंडर एक डर का माहौल है कि कोई काम करना है।
क्या मांगे आपके अभी?
हम लोग यही चाहते हैं कि वो लोग जो हमारा एम्प्लॉयज़ को अटेम्प्ट टू मर्डर किए थे तो उनको सख्त से सख्त मतलब सीवियर पनिशमेंट होना चाहिए।
कितने लोग अभी एडमिट है अस्पताल में?
अभी प्रेजेंटली 3 लोग एडमिट है, हम दोनों भी इंजर्ड है, लेकिन
वो बात कर सकते हैं कैमरे के सामने बात करेंगे हमारे वो लोग?
हाँ बात करेंगे वो, हम दोनों भी इंजर्ड थे, लेकिन अभी क्या पुलिस इंक्वायरी के लिए हम लोग आए थे, इनका नाम मतलब जो अर्जी दिया हुआ है, हाँ, इसलिए हम लोग को आना पड़ा पंचनामा ये सब के लिए।
FIR किया है इनके नाम पे।
तो जो इंजर्ड है उनका भी अभी ट्रीटमेंट चल रहा है, वो भी हॉस्पिटल में है, अभी एडमिटेड है।
पुलिस ने आपको हेल्प किया?
हाँ, पुलिस ने बहुत सपोर्ट किया है, हेल्प किया है।
अच्छा, बघा इथं हीच गाडी फोडली होती. तिकडे कॅमेरा दाखवा. बघा, ही इकडची गाडी आहे ना, ही गाडी रात्री फोडली आणि धानोरी पाटी ते धानोरी जाणारा रोड या रस्त्यावर मारहाणीचा प्रकार झाला. पवनचक्कीचं काम करणारे कर्मचारी, इंजिनियर यांना सुद्धा मारहाण झालेली आहे. आता 3 कर्मचारी आणखीन तिकडं उपचार घेत आहेत उमरगा या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये. आपण सगळीकडे जाणार आहेत, त्या कर्मचाऱ्याकडे सुद्धा जाऊ आपण आणि नेमकं त्यांची काय प्रतिक्रिया आहे, घटना काय घडली नेमकं आणि मारहाण कशामुळे झालेली आहे. ही गाडी फोडली, आणखीन एक गाडी फोडली, नेमकं काय कारण होतं त्या लोकांचं, काय या पवनचक्कीच्या कामासंदर्भात त्यांची काय जमीन गेलेली आहे का असं विचारणा केली. मात्र तसा पण काही प्रकार नाही की त्यांचा चेहरा सुद्धा ओळखत नाही असं हे म्हणालेले आपले कर्मचारी आपल्याला म्हणाले. मात्र गाडीचं नुकसान झालं, मारहाणीचा गुन्हा लोहारा पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालाय आणि त्याच्या अनुषंगाने मी इथं घटनास्थळावर पोहोचलोय. लोहारा तालुक्यातल्या धानोरी गावावर जाणारा जो रोड आहे धानोरी गावामध्ये, या रोडवर घडलेली रात्रीची घटना आणि घटनेमध्ये पवनचक्कीचं काम करत असणाऱ्या कर्मचाऱ्याला झालेली मारहाण नेमकं काय प्रकरणामध्ये घडलंय, थेट आपण ज्या कर्मचाऱ्याला मारहाण झालेली आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांचं काय मत आहे बघूया आपण थेट. बघा, लोहारा तालुक्यातल्या धानोरी पाटी ते धानोरी गावामध्ये जात असताना पवनचक्कीचं काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला काल बेदम मारहाण करण्यात आली आणि त्यामध्ये काही जखमी झालेली इथं उमरगा शहरात मी आता पोहोचलोय. मी तुम्हाला त्या ठिकाणचा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवला. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी ते लोक उपचार घेतात ते उमरग्याचं ठिकाण आहे ओम मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उमरगा या ठिकाणी आहेत. हेच आहेत ते ज्यांना काल त्या घटनेमध्ये मारहाण झाली, ज्या प्रकरणामध्ये हे पवनचक्कीचे कर्मचारी आहेत हे, आणि हे सध्या उमरगा या ठिकाणी ओम मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार घेतात. आता त्यांच्या डोक्याला मार लागलेला आहे, इकडे दाखवायचं हे काय बोलतात बघूया आपण, त्यांना मराठी बोलता येते माहिती नाही अजून. आणि इकडे ह्यांच्या इथं पण ह्यांच्या हाताला मार लागलेला आहे, इकडं हे दुसरे पेशंट आहे आणि तिकडे त्यांना पण मारहाण झालेली आहे. हे तिघंजण इथं उपचार घेतात, पण नेमकं काय झालेलं आहे कसं काय बघूया नेमकं. काय हिंदी का मराठी बोलता येते का? हिंदी हिंदी आता है.
हिंदी आता है.
बैठोगे आप? उठ के बैठोगे जी? क्या नाम है आपका? आपका नाम क्या है?
मेरा नाम सुभाषिस नायक है.
जी, कहाँ से हो आप?
मैं उड़ीसा से हूँ.
क्या हुआ था कल?
क्या हुआ था, हम अभी काम कर रहे थे, वो लोकेशन पे थे हम, तो वहाँ पे रोड पे ही आके वो चार लोग आए थे गाड़ी में.
कौन कौन थे?
और सूरज सालुंके और अर्जित और दो बंदे और थे, उनका नाम इतना याद नहीं आ रहा है. टोटल चार बंदे आए थे और फिर आके सीधा मारना चालू किया है, कुछ भी पूछा नहीं,
क्यों मारा? क्या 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 बोलते थे मारते टाइम पे वो? क्यों मारा क्या?
कुछ भी नहीं बोला है, सीधा आके मारा है, सीधा आके स्ट्रेट मारा है, पूरा गाल में मारा है. फिर इनको मारा है, ये बंदे थे साथ में, तो इनको पहले मारा आके, बोला इधर आओ बोला, फिर वो नहीं आए तो सीधा मारा है उनको.
यहाँ पे मारा है। फिर वो मारने के बाद में हम पूछे कि क्यों मार रहे हो, फिर जो पूछा उसको क्यों मार रहे हो बोल के, फिर उसको भी पकड़ के और एक बंदे थे उनको भी पकड़ के उनको ही मारा है, फिर लात मारा है। और फिर मेरा फिर कॉल आया, मैं फिर बात कर रहा था, <coughs> लोकेशन से कॉल आया तो मैं बात कर रहा था, तो वो टाइम पे बोला कि वीडियो वीडियो क्यों बना रहा है बोल के ऐसा। फिर फ़ोन छीन लिया, फिर फ़ोन मेरा तोड़ दिया है, फ़ोन ये पूरा टूट गया है, फ़ोन को पूरा उठा के फेंक दिया, फ़ोन को भी तोड़ दिया है। फिर मेरे को फिर पीछे से गाड़ी में उनका क्या तलवार और रॉड वगैरह भी रखे थे वो लोग, और एक दो बंदा वो तलवार रॉड वगैरह निकाले और पीछे से एक बंदा आके पीछे से पत्थर से मार दिया सर में। फिर नीचे गिर गया, नीचे जैसे गिरा है फिर सामने से और एक बंदा आया, फिर पत्थर उठा के सर में मारने के लिए आ गया, नीचे गिरा तो पूरा मतलब मर्डर करने के लिए आए थे पूरा। फिर ब्लीडिंग।
क्या बोल रहे थे वो? क्यों क्यों पहचाने आपने उनको? आप उनको पहचानते हो क्या?
कभी नहीं देखा है उनको हम। वो आके सीधा मारना ही चालू किया सीधा। फिर गिरने के बाद में फिर जैसे ही ब्लीडिंग हुआ तुरंत उठ के फिर दो बंदा मेडिकल जाने लगे, फिर मेडिकल भी जाने नहीं दिया, सीधा बोल रहे कि मेडिकल भी नहीं जाना है, इधर रुको बोल के, फिर मतलब पूरा मर्डर के चक्कर में ही थे। फिर मेरा बेल्ट निकाला, बेल्ट से भी मारा है मुझे, बेल्ट में मारा है। फिर बेल्ट लेके और चार बंदे थे उनको भी मारा है, और इनका हाथ भी तोड़ दिया है, पूरा फ्रैक्चर हो गया है। मेरा भी पूरा अभी 3 टाके लगा है, स्टिच लगा है और स्कैन वगैरह चल रहा है, अभी पता नहीं क्या हुआ।
पुलिस कब आए वहाँ पे? पुलिस, आप पुलिस के पास गए थे क्या? पुलिस
उसके बाद में फिर पुलिस स्टेशन ड्रेसिंग किया, ड्रेसिंग के बाद में पुलिस स्टेशन गया था, फिर पुलिस स्टेशन में कंप्लेन वगैरह किया है, फिर टाके लगा के फिर इधर मेडिकल में आया।
पुलिस वाले ने आपको हेल्प किया?
पुलिस वाले ने हेल्प किया है। और FIR अभी तो मांग वही है कि जो भी मारा है उनको कड़ी से कड़ी शासन चाहिए हो, क्योंकि ये जानलेवा हमला है।
फिर अभी क्या मांग है आपकी?
हम तो क्या काम करने के लिए आए थे, तो ये सब चीज़ होगा तो आगे भी दिक्कत।
क्या क्या आप क्या काम क्या करते हो आप वहाँ पे?
मैं टाटा पे एम्प्लॉय हूँ, टाटा का एम्प्लॉय हूँ, टाटा में इंजीनियर हूँ, टाटा में इंजीनियर, टाटा में।
आप इंजीनियर हो? फिर ये जब हुआ तो आपके जो वरिष्ठ है वो उनको कैसा बताया आपने कुछ?
ये जो हुआ फिर हमारे इंचार्ज को बताया तो वो भी आए थे पुलिस स्टेशन, फिर सब कंप्लेन वगैरह लिखाए थे, फिर उनको बुला के सब चीज़ किया है।
अच्छा, बघा, यांच्या डोक्याला मार लागलाय. आता इथं हे पण आहे, त्यांच्या हाताला पण मार लागलाय. हे हिंदी मराठी आता है?
हिंदी सर।
हिंदी. क्या नाम है आपका?
मेरा नाम वीरेंद्र सिंह है।
जी, क्या हुआ था रात में?
सर हम एक जैसे अपना रोड है, टर्निंग रोड था, वहाँ ब्रेड पास करवाना था, तो उससे हम बिल्कुल 100 मीटर दूर खड़े थे। मतलब हमारा कोई मतलब नहीं था किसी से कोई बात करने का या कुछ, बस वो सीधे आए गाड़ी में से चार आदमी उतर के सर वो जो डंडे थे और उनके तलवार वलवार जो भी थी वो लेके सीधे आए और सीधे सर मारना शुरू कर दिया। सबसे पहले तो मुझे ही मारना शुरू किया था उन्होंने।
पहले थप्पड़ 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 मारते रहे।
क्यों मार रहे थे लेकिन क्या आपको वो लोगों का, वो किसान थे, वो आपके जो आपका जो काम शुरू है उसमें कुछ और है उनका कुछ आपका जमीन,
कुछ नहीं सर, कुछ भी नहीं सर। उनका मेरे ख्याल कोई, हम तो मेन रोड पे थे सर, हम तो कोई उनकी प्रॉपर्टी में नहीं थे, कोई ज़मीन में नहीं थे,
हाँ, उनकी प्रॉपर्टी में कुछ आपका गाड़ी जाता है, ऐसा कुछ है क्या?
हमारा कुछ लेना देना नहीं था सर वहाँ। बाकी वो लाइजनिंग के लिए जो भी टीम है वो दूसरी टीम होती है, हमारा तो मतलब नहीं होता उन चीज़ों से सर। हम तो बस खाली काम करने से हमें पवन चक्की अपना तैयार करके दे देते और काम करना फिनिश करना है बस, हमारा कोई रोल नहीं होता है बस।
फिर क्या किया आपने?
हमने सर फिर वहाँ से जान बचा के भगे सर। हम 3-4 आदमी जैसे ग्रुप के थे, तो हमें वहाँ से गाड़ी, हमारी जो गाड़ी थी उसको भी नहीं ले जाने देते रहे उन्होंने। फिर वहाँ फिर और हम चल लेते किए सर, मतलब जैसे भी जो भी उनके जो पत्थर जो भी डंडा पल्ले पड़ा है ना, उन्होंने हमें मतलब खूब मारा है वहाँ।
हाथ को क्या लगा है?
ये सर उसमें डंडा भी लगा है और वो जो मतलब बचाव करने में ना, उनके बाद जो रोड वगैरह थी सर, वो भी 2-3 उन्होंने रोड वगैरह रख के मारी है। तो मेरे सर चेस्ट वगैरह पे ये भी इधर बहुत मारा है उन्होंने। तो उसके बाद सर जान बचा के मतलब थाने में भागे वहाँ से, तो थाने में जाके FIR हुई है सर। उसके बाद जो भी कार्रवाई,
उसके पहले कभी आए थे वो लोग आपके पास कभी? इसके पहले कभी
ऐसा हमारे साथ कभी इंसिडेंट नहीं हुआ था कभी।
वो लोगों को पहचाने आपने?
हाँ, वो चाहे जो नाम चल रहे थे ना, वो नाम से पता चला है, बाकी हमने सर पहले कभी नहीं देखा था उन लोगों को। नशे की इतनी हालत में सर वो हमारी बात ही नहीं सुन रहे थे कुछ भी, मतलब कोई अगर पॉइंट बोल रहे तो वो पॉइंट नोट ही नहीं कर रहे थे वो, सुन नहीं।
कितने बजे हुआ ये?
ये सर लगभग 6:30-7 बजे के आसपास का शाम का टाइम था सर।
रात के समय में। फिर क्या किया आपने जो झगड़ा हुआ आपके साथ?
सर हम फिर सीधे वहाँ से जान बचा के भागे, भगने के बाद सर सीधे थाने गए, थाने में फिर उसके बाद हमने कंप्लेंट लिखवाई है। उसके बाद उन्होंने फर्स्ट एड दे के हमें,
क्या मांग करते हो अभी?
हम सर बस न्याय, उन्हें उचित न्याय मिले जो हमारे साथ।
हाँ, आपका गांव कौन सा है आपका?
मेरा सर, मैं अलीगढ़ से हूँ, यूपी से। जो हमारे साथ जो सर गलत उन्होंने किया है उनको सब उचित सजा मिलनी चाहिए।
बघा, ही आपल्या महाराष्ट्रातले नाहीत, परराज्यातले आहेत दोघं जण. आणि ते ज्या आपण त्या घटनास्थळावर गेलो होतो तिथं पण तिथले मॅनेजर पण होते, ते बाहेरचेच आहेत. आता इकडं आणखीन एक जण आहे, ते ह्या घटनेमध्ये मारहाण झाली. मारहाणीमध्ये लोक इथं उमरग्याच्या ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार घेतात. हिंदी मराठी आता है आपको? मराठी आहे. काय नाव तुमचं?
परमेश्वर सूर्यवंशी.
बरं, कुठले आहेत तुम्ही?
मी उदगीर.
उदगीर. किती दिवसापासून <coughs> काम करता इथं?
4 महिने झालं, 4 महिने झालं.
काय झालंय नेमकं? काल तुम्ही कुठं होते?
आम्ही लोक आमच्या कामाच्या ठिकाणाहून धानोरी साईडला चालू होतो, दुसऱ्या लोकेशनला. ते समोरनं गाडी येत होते, मग आमच्या समोर गाडी आडवी लावली त्यांनी. गाडी आडवी लावली आणि उतरले खाली. गाडीची चावी मागत होते हेच काढून, म्हणजे गाडीत हात घालून गाडीची चावी काढत होते.
कोण काढत होतं?
काहीतरी अजित काहीतरी नाव होतं त्याचं, जाड होतं, लाल टी शर्टवाला.
कशासाठी तुम्हाला मारहाण करत होते ते? काय
काहीच कारण नाही, काहीच कारण नसताना त्यांनी चावी काढायचा प्रयत्न केला. मी चावी का काढू दिली नाही म्हणून मला मारले.
कुठं लागले तुम्हाला?
मला हाताला लाता घातल्या, चापटा मारल्या गालाला. त्याच्यानंतर सर मला मारलेत म्हणून सर व्हिडिओ करायला लागले. त्या टायमाला त्यांनी मग सरकडे गेले दोघं जण आणि दोघं जण मला मारायला लागले.
मी गाडी चालवत होतो, गाडीचं पण नुकसान करून टाकले, पार काच फोडला गाडीचा, दोन्ही आरशे फोडल्या, दरवाजा बेंड केलाय, पुढचं बंपरवर त्यांनी परत कड्यानं हाणलंय. त्यांच्या गाडीतलं सामान काढ रे, गाडीतलं सामान काढ रे, याच्या आई ना असं तसं शिव्या देत होते ते.
काय हो, कशाने मारत होते ते? काय
त्याच्या हातात कडं होतं, ते दुसरा म्हणत होता त्याच्या गाडीतलं काढ रे, ह्याला दाखवत रे, काय सामान काहीतरी म्हणत होता, सामान एवढंच बोलत होता, बाकी काय बोलला नाही.
काय
सामान काढ गाडीतलं, सामान काढ गाडीतलं, यांचा मर्डर करू रे, यांचे काहीतरी करू रे, असं म्हणत होता.
मग पुढं काय झालं?
पुढं काय मग आम्ही तिथून नेमकं ते मोबाईल घेतला होता सरांचा व्हिडिओ करायला, ते मोबाईल नेमकं त्यांच्या हातातून पडला खाली. मग पडल्यानंतर आम्ही तिथून निघायचा प्रयत्न केला, गाडीमध्ये पडल्यावर तिथून आम्ही निघायचा प्रयत्न, काही एवढं मारत होते की फुल नशेमध्ये होते दारूच्या ते.
किती जणांना मारहाण झाली तुमच्यासोबत?
आमच्या गाडीमधले दोघं जण होतो आम्ही, विशाल सर आणि मी.
बरं, आता तुम्ही गुन्हा दाखल किती लोकांवर केलाय मग त्यांनी?
आता ते चौघावर काहीतरी केलेलं आहे, कारण की आम्हाला तिथं झाल्यावर तसं इकडं हॉस्पिटलला आणलं ना, सरकारी दवाखान्यात नेऊन.
मग आता काय मागणी आहे तुमची?
काय आम्हाला न्याय भेटावं, दुसरं काय. आमचे जे काय नुकसान झालंय, आमचे जे हाणामारी झाले, परत गाडीचं नुकसान झाले भरपूर माझ्या. ते मी ड्रायव्हर आहे टाटाचा.
तुम्ही काय करता काम? बघा, इथं लोहारा तालुक्यातल्या एका गावामध्ये, धानुरी लोहारा तालुक्यात गाव येते आणि त्या गावात जाणाऱ्या रस्त्याला डांबर रोडवर हा प्रकार घडला. रात्री 7 वाजण्याच्या सुमारामध्ये ही घटना घडली साधारणतः. आणि या घटनेमध्ये या कंपनीच्या पवनचक्कीचे कर्मचारी जे आहेत त्यांना दुखापत झालेली आहे. एक जणाच्या हाताला मार लागलेला आहे, एक जणाच्या डोक्याला मार लागलेला आहे. आता आपण हे प्रकरण ठीक आहे, पण या प्रकरणावर लोहारा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. आता आपण तिथले जे प्रभारी अधिकारी असतील लोहारा पोलीस ठाण्याचे, तिथं जाऊ आपण. या प्रकरणामध्ये त्यांचं काय मत आहे आणि नेमकं काय प्रक्रिया काय सुरू आहे पोलिसांची, थेट लोहारा या ठिकाणी जाऊ आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. चला बघा, लोहारा तालुक्यातल्या धानुरी पाटी ते धानुरी गावामध्ये जाणाऱ्या रस्त्यावर पवनचक्कीच्या कर्मचाऱ्यांना मारहाण झाली. या प्रकरणामध्ये त्या ठिकाणी गेलो मी आणि मारहाण झालेल्या कर्मचाऱ्याची मुलाखत दाखवली. उमरगा या ठिकाणी सुद्धा गेलो, नेमकं घटनास्थळावर काय घडलं होतं हे सुद्धा दाखवले. गाडीच्या काचा फोडल्या, इंजिनियरला मारहाण झाली, त्यांची सुद्धा मी तुम्हाला मुलाखत दाखवलेली आहे. त्याच्यानंतर मी उमरगा या ठिकाणी जे उपचार घेत होते ते कर्मचारी मारहाण झालेले, त्यांची सुद्धा मुलाखत दाखवलेली आहे. आणि प्रकरणाची सगळी बाजू जाणून घेण्यासाठी मी आता लोहारा पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलोय. तर इथल्या अधिकाऱ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला मी, तर ते त्यांना फोनवर माझं बोलणं झालं, मात्र ते काही त्यांचा तपास सुरू आहे, एका तपासामध्ये ते गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना रात्री इथे येण्यासाठी उशीर होणार आहे. कारण सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला मी. लोहारा पोलीस ठाण्यामध्ये आता पोहोचलोय, मुलाखत दाखवू शकत नाही कारण ते तपासासाठी बाहेर गेले आहेत. मात्र प्रकरण जे आहे ते अतिशय गंभीर आहे आणि पवनचक्कीच्या कर्मचाऱ्याला मारहाण केलेला धक्कादायक प्रकार या आणि यावर आता पोलीस नेमकं काय करतात हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, लोहारा, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.